तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Pahalgam येथील दहशतवादी हल्ल्याची घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. हा हल्ला देशाच्या समता, बंधुता व एकात्मतेला बाधा पोहोचविणारा आहे. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा शहरात 28 एप्रिल रोजी कडकडीत बंद पुकारण्यात आला होता. या भ्याड हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने यावेळी करण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील इस्लामी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सोनाळा शहरात 28 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजेपासून दुपारी 4 वाजेपर्यंत कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. यामध्ये सर्व व्यापारी व समस्त सोनाळा गावकरी स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.